परिवार आहे, नातेवाईक आहे.
खूप असं ग्रँड वेडिंग होतंय आणि सगळेजण.
आणि विनोद भाऊला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुषार चौधरी, परत तुमच्यासाठी नवीन ब्लॉग आणलेला मित्रांनो. तर आज विनोद कुमावत भाऊचं लग्न आहे, तर मी तिकडे चाललोय मित्रांनो. तर तिकडे बघूया आपण आता काय जल्लोष बघायला मिळणार मित्रांनो. तर जे पण नवीन असेल मित्रांनो, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ब्लॉग पण पूर्ण बघा मित्रांनो. तर चला मग आता ब्लॉगची पण सुरुवात करूया मित्रांनो.
Sawan mahina ma.
सावन महिना मा तुला याद करना है, याद करना है, तुला प्यार करना है, याद करना है, तुला प्यार करना है. तुला देखी देखी से मेरा जीव रमना है, तुला देखी देखी से मेरा जीव रमना है, जीव रमना है, तुला प्यार करना है, प्यार करना है, तुला प्यार करना है.
शहरवाली हॉटेल लाली घरवाली.
स्टेजच्या समोर जी जागा आहे ती मोकळी करून ठेवा. लवकर दोघांच्या हाताने
जीजाजी मेरे जीजाजी, मेरे जीजाजी, जिनके आगे जी, जिनके पीछे जी, वो जिनके आगे पीछे जी जी, मैं उनकी साली.
या गाण्याचं जे काही म्युझिक कंपोजिशन केलेलं आहे ते आपले समीरजी शेख.
मित्रांनो, गर्दी पण बघू शकता, भरपूर लोक आहे. तुम्हाला कसं वाटतंय आता विनोद भाऊचं लग्न?
नाशिकचे लाडके आमदार सन्माननीय श्री माझे आगमन झालं, त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत आहे.
मस्त वाटतंय. बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा होती आणि आज ते पूर्ण होत आहे.
त्याच्यावर लक्ष्मीताई रेंदाळे उपस्थित आहे, त्यांचं मनापासून स्वागत करतो आहोत.
सगळा आमचा मित्र परिवार आहे, नातेवाईक आहे, कारण आमचं नात्यातच येतो विनोद भाचा लागतो माझा.
दोन्ही मान्यवर दोन्ही महिलांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झाले आहात, आपल्या दोघांचं मनापासून स्वागत करतो आहोत.
आमचा सगळं कलाकार मंडळी या ठिकाणी आली आहेत आणि खूप सुंदर सोहळा या लग्नाचा होतोय. आमच्या खानदेश कलाकारांकडून विनोद आणि आरतीला पुढील वाटचालीस त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. आता तुम्हाला कसं वाटतंय आता?
बरं वाटी राहील हो, काय वाटत?
अरे हो, बोलू का?
आता जर आता जर आता जर आता जात आहे. हा, असं बोला. हा.
असं.
आता विनोद भाऊचं लग्न होतं, तुम्हाला कसं वाटतंय आता?
खूप बरं वाटतंय, खूप आनंद येतोय.
दोघांना आशीर्वाद देण्यासाठी नाशिकच्या उपस्थित
सच अं, विनोद भाऊ आणि आरती यांना पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आमच्या सर्व कलाकारांकडून हार्दिक शुभेच्छा.
त्यासोबत रश्मिता दोघांचं मनापासून आम्ही स्वागत करतो आहोत.
खूप छान सोहळा आहे.
त्यांचा सत्कार सन्मान करण्यासाठी आपण विनंती करतो आहोत की त्यांना आपण सन्मानित करूया.
भाऊ, तुम्हाला कसं वाटतंय आता विनोद भाऊचं लग्न होतं त्यामुळे?
कुमावत आणि ठाकरे परिवाराच्या वतीने आपल्या सर्वच मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो आहोत.
खरंच खूप अ, आनंद होतोय की हा खूप दिवसाची प्रतीक्षा होती की विनोद भाऊच्या लग्नामध्ये काहीतरी धमाल करायला मिळायला पाहिजे आणि आम्ही खरंच खूप धमाल केली सगळ्यांनीच.
आजच्या विवाहासाठी उपस्थित सगळे सन्मानित आहेत सन्माननीय आमचे मान्यवर
आणि नेहमी तर भेटत असतो आम्ही सर, आम्ही सगळेच कलाकार, पण अ, असे अ, विनोद भाऊच्या लग्नानिमित्त भेटून खूप छान वाटतंय आणि खऱ्या अर्थाने त्याला त्याची झुमकावाली पोर सुद्धा मिळाली आहे.
त्यासोबत श्री कलाकारांना सगळे दुर्गेश आयोजक उपस्थित आहेत, त्या सगळेच मनापासून स्वागत करतो आहोत. ठाकरे परिवार, परिवार दोघांच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तर मजा आहे की पुढे बघत राहा.
धन्यवाद.
त्यासोबत या ठिकाणी उपस्थित.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते.
आता विनोद भाऊचं लग्न झालेलं आहे, तुम्हाला कसं वाटतंय आता?
खूप छान वाटतंय, खूप असं ग्रँड वेडिंग होतंय आणि सगळेजण आहे तिथे सोबत, खूप छान आहे.
आता पुढचा तुमचा नेक्स्ट सॉन्ग कोणता येतो आता?
आता नेक्स्ट सॉन्ग सायबा टू लवकरच येणार आहे. त्याच्या अगोदर एक सॅड सॉन्ग येईल, अं, मग ते येईलच लवकर. आता तुमचं भेटलं तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा आपलं चॅनल श्रावणी मोरे ऑफिशियल.
ठीक आहे, चला, thank you. भाऊ पण आलेलं आहे. तर भाऊ, आता विनोद भाऊचं लग्न झालेलं आहे, आता तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम भारी वाटतंय आणि विनोद भाऊला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विनोद भाऊने आपल्या खानदेशचं, नाशिकचं, मराठवाड्या, विदर्भाचं सगळ्यांचंच नाव मोठं केलंय आणि विनोद भाऊची अशीच भरभराट होत राहो. हार्दिक हार्दिक शुभेच्छा विनोद भाऊ.
शेवटी आता विनोद कुमावत भाऊचं आता लग्न झालेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता तुम्हाला दाखवलंच आहे. ठीक आहे, तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग पण बघा मित्रांनो. तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.